सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे बस स्टँड नूतनीकरण व काँक्रिटीकरण भूमिपूजन सोहळा साक्री तालुक्याच्या महायुतीच्या लोकप्रिय आमदार सौ मंजुळा गावित यांच्या शुभ हस्ते पिंपळनेर येथे संपन्न झाला. पिंपळनेर बस स्टँड नूतनीकरणासाठी माजी मंत्री उदय सामंत यांच्या औद्योगिक विकास मंत्रालय खात्यातून 1 कोटी 60 लाख रुपये पिंपळनेर बस स्थानकासाठी आमदार मंजुळा गावित यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आले. या भूमिपूजन कार्यक्रमाच्या वेळी पिंपळनेर येथील मंजुळा गावित यांचे निकटवर्ती श्री श्याम कोठावदे व ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे तसेच पिंपळनेर येथील शिवसैनिक, भाजपचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी चंद्रशेखर आहेरराव, साक्री.
अनेक वर्षापासून या बस स्टँडची स्थिती अतिशय खराब झालेली होती आणि या बस स्टँड या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून आपल्या या परिसरातील सर्व नागरिकांची मागणी होती आणि जवळपास 2-3 वर्षापासून आपल्याही मतदारसंघातील या सर्व बस स्टँडची सुधारणा व्हावी यासाठी आमची मागणी होती आणि त्या याच्यात आपण महाराष्ट्र औद्योगिक विकास क्षेत्र या विभागाच्या मार्फत मागील सरकारच्या सोबत त्यावेळेस उदयजी सावंत होते, हे मंत्री असताना त्यांच्या निधीतून आपल्या या साक्री तालुक्यातील 3 बस स्टँडचे सुधारणा करण्यासाठी त्यांच्या औद्योगिक क्षेत्राच्या माध्यमातून एकंदरीत आपल्याला या पिंपळनेर बस स्टँडसाठी आपल्याला 1 कोटी 65 लाखाची या ठिकाणी मदत केलेली आहे आणि तसा निधी मिळालेला आहे. आणि आज आपण या पिंपळनेर बस स्टँडची सुधारणा करण्यासाठी, पूर्ण कॉन्क्रीटकरण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आणि त्यासोबतच आपल्या या पिंपळनेर शहरातील आजूबाजूच्या ज्या कॉलन्या आहेत त्या कॉलनी परिसरातील देखील विकास कामांचं भूमिगटार असतील, रस्ते असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, त्या कामांचं सुद्धा आज आपण या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे असं मी आपल्या सर्व नागरिकांना आज मी जाहीर करते.